चिंचोटी-भिवंडी महामार्गाचे शुक्लकाष्ठ सुटणार. चिंचोटी कामण भिवंडी या रस्त्याचे बरेच वर्ष रखडलेले काम मार्गी लावण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मंत्री महोदयांसह आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांची मंत्रालयात बैठक संपन्न. वसई तालुक्याला जोडणाऱ्या भिवंडी तालुक्यातील चिंचोटी कामण भिवंडी या रस्त्यांची अत्यंत दुर्दशा झाली असून वसई विरार परिसरातील नोकरदार, कामगार, उद्योजक यांना या रस्त्यावरून रोज कामानिमित्त कराव्या लागणाऱ्या प्रवासामुळे त्यांचे अतोनात हाल होत आहेत. वसईच्या आमदार म्हणून निवडून आल्यानंतर सौ स्नेहाताई दुबे पंडित यांनी विधानसभेच्या नागपूर येथील पहिल्याच हिवाळी अधिवेशनात या रस्त्याचा मुद्दा उपस्थित केला होता. त्यानंतर पुन्हा अर्थसंकल्पीय अधिवेशनातही त्यांनी हा मुद्दा लावून धरला होता. या अनुषंगाने राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री शिवेंद्रराजे भोसले यांनी आज एक बैठक मंत्रालयात आयोजित केली होती. या बैठकीसाठी आमदार महोदयांसह सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रमुख अधिकारीही उपस्थित होते. यावेळी या रस्त्याच्या दुर्दशेमुळे नागरिकांचे होणारे हाल आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांनी माननीय मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून तातडीने या रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामाला सुरुवात करण्याची मागणी केली. यावर विविध मुद्द्यांवर चर्चा होऊन लवकरच या मार्गाचे रखडलेले काम सुरू करण्यात येईल असे माननीय मंत्री महोदयांनी आश्वासित केले.